नमस्कार, मी सर्वांना स्वागत करतो हवामान अपडेट या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. मी नेताजी जाधव. आपण पाहणार आहोत 16 नोव्हेंबर रोजीचा Maharashtra राज्याचा हवामानाचा अंदाज. सर्वप्रथम आपण लेटेस्ट सॅटेलाईट इमेजनुसार जर पाहिलं तर बंगालच्या उपसागरामधून राज्याभरामध्ये बाष्पयुक्त वाऱ्यांचा पुरवठा आजही सुरू आहे. येणाऱ्या 24 तासापर्यंत राज्यात बाष्पयुक्त वाऱ्यांचा पुरवठा सुरू होईल. त्याच्यानंतर या वाऱ्याचा हळूहळू प्रभाव हा कमी होईल. याचबरोबर उत्तर भारतामध्ये जम्मू काश्मीर, लेह लडाख, गिलगिट बाल्टिस्तान या भागामध्ये वेस्टर्न डिस्टर्बन्स आहे, म्हणजे त्याला आपण पश्चिमी आवर्त असं म्हणतो. या पश्चिमी आवर्तामुळे जो हिमालयाचा जो पर्वतीय भाग आहे या भागामध्ये बर्फवृष्टी आपल्याला पाहायला मिळत आहे. याचबरोबर जो मैदानी भाग असेल या भागामध्ये पावसाचं वातावरण तयार होत आहे. या वेस्टर्न डिस्टर्बन्समुळे राज्यभरामध्ये जो थंडीची जी लाट असणार आहे ती हळूहळू सुरुवात होईल. सर्वप्रथम विदर्भात पासून थंडीला सुरुवात होईल. याच्यानंतर Maharashtra चा उत्तरेकडील संपूर्ण भाग असेल, याचबरोबर मराठवाडा, पश्चिम Maharashtra आणि konkan या भागामध्ये थंडीला सुरुवात होईल. तुर्तास जर पाहिलं तर आज दिवसभरामध्ये जो दक्षिण भाग असेल, Sangli, kolhapur, सातारा, याचबरोबर रत्नागिरी, सिंधुदुर्ग आणि घाटमाथ्याचा बहुतांश भाग या भागामध्ये मेघगर्जनेसह काही भागामध्ये हलक्या ते मध्यम सरी आपल्याला येणाऱ्या 24 तासामध्ये पाहायला मिळणार आहेत. आज दिवसभर पावसाचा जर विचार केला, जो घाटमाथ्याचा भाग असेल Sangli, kolhapur, सातारा या भागामध्ये हलक्या ते मध्यम सरी पाहायला मिळते. सर्वप्रथम कोकणात kolhapur चा जर विचार केला तर आजरा, चंदगड, भुदरगड, राधानगरी, बावडा, पन्हाळा, शाहूवाडी हा भाग असेल, या भागामध्ये हलक्या मध्यम सरी, काही भागामध्ये जोरदार सरी पाहायला मिळू शकतात. याचबरोबर जो पश्चिम भाग असेल, सॉरी पूर्वेकडील भाग असेल, शिरोळ, हातकणंगले या भागामध्ये ढगाळ वातावरण पाहायला मिळण्याची शक्यता आहे. Sangli जिल्ह्याचा विचार केला तर जत, कवठेमहांकाळ, आटपाडी, मिरज, पलूस, तासगाव, कडेगाव, खानापूर व विटा या भागामध्ये कोणत्याही पद्धतीचा पाऊस पाहायला मिळणार नाही. मात्र जो पश्चिम भाग असेल म्हणजे शिराळा आणि वाळव्याचा पश्चिम भाग या भागामध्ये मेघगर्जनेसह हलक्या मध्यम सरी आपल्याला पाहायला मिळण्याची शक्यता आहे. सातारा जिल्ह्याचा विचार केला तर पाटण, कराड, सातारा, जावळी, महाबळेश्वर, वाई व भोरचा काही भाग असेल, पुणे जिल्ह्याचा दक्षिण भाग <clears throat> या भागामध्येही मेघगर्जनेसह पावसाची दाट शक्यता आहे. मग जो पूर्वेकडील भाग असेल मान, खटाव, फलटण, माळशिरस या भागामध्ये मात्र कोणत्याही पद्धतीचा पाऊस पाहायला मिळणार नाही. याचबरोबर कोकणाचा जो दक्षिण भाग असेल म्हणजे रत्नागिरीचा लांजा, राजापूर, संगमेश्वर, रत्नागिरी, चिपळूण, खेड, गुहागर या भागाचं जर पाहिलं या भागामध्येही आपल्याला हलक्या मध्यम सरी आपल्याला पाहायला मिळणार आहे. जो समुद्र सपाटीचा भाग असेल या भागामध्ये मात्र ढगाळ वातावरण पाहायला मिळण्याची शक्यता जास्त आहे. याचबरोबर सिंधुदुर्गचा विचार केला तर कणकवली व वैभववाडी, कुडाळ व सावंतवाडी या भागामध्येही आपल्याला हलक्या मध्यम सरी पाहायला मिळण्याची शक्यता. याचबरोबर राज्याचा इतरत्र भाग म्हणजे मराठवाडा संपूर्ण असेल, याचबरोबर विदर्भ संपूर्ण असेल, कोकणाचा उत्तरेकडील भाग मुंबई, ठाणे, पनवेल, कल्याण, याचबरोबर खानदेशचा चारही तीनही जिल्हे या भागामध्ये कोणत्याही पद्धतीचा पाऊस आपल्याला पाहायला मिळणार नाही. थंडीचा जर विचार केला तर थंडी आता हळूहळू त्या ठिकाणी वाढण्यास सुरुवात होणार आहे. सर्वप्रथम विदर्भ, खानदेश म्हणजे Maharashtra चा उत्तरेकडील भाग आणि परत राज्याचा जो दक्षिण भाग शिल्लक राहिला या भागामध्ये थंडीची हळूहळू वाटचाल सुरू होणार आहे. हे होतं आज दिवसभराचा हवामान अपडेट. याचबरोबर या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा. धन्यवाद.